महाराष्ट्र, कर्नाटकसह इतर राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्री हिवरखान बिरदेवाची त्रैवार्षिक जळाची परडी यात्रेनिमित्त हिवरखान बिरदेव मंदिर व परिसराची स्वच्छता करण्यात आली. सर्व धर्मीयांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री हिवरखान बिरदेवाची त्रैवार्षिक जळाची परडी ही यात्रा दिनांक 10 ते 13 मे मध्ये होणार आहे. या जळाची परडी यात्रेनिमित्त महाराष्ट्र, कर्नाटक व इतर राज्यातून लाखो भाविक श्री हिवरखान बिरदेवाच्या दर्शनासाठी येत असतात. या यात्रेमध्ये पारंपरिक व विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात्रेत येणाऱ्या भाविकांच्या सोयीच्या दृष्टीनं स्वच्छता मोहीम महत्त्वाची आहे. या स्वच्छता मोहिमेत समस्त धनगर समाजबांधव, रयत गुरुकुल public school, new English school व प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी श्री हिवरखान बिरदेव मंदिर परिसराची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. तसेच मंदिर परिसरातील कचरा, गवत, प्लॅस्टिकच्या पिशव्या, पालापाचोळा एकत्र गोळा करून त्याची योग्य विल्हेवाट लावत परिसर चकाचक करण्यात आला. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.